मुंबई हे शहर कधीच थांबत नाही. रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करणारी ही मायानगरी. पण पावसाळा आला की सगळंच थबकतं. रस्त्यावर पाणी, ट्रॅफिक जॅम आणि मुंबईकरांची तारांबळ. 26 मे 2025च्या पावसानं पुन्हा एकदा मुंबईकरांना जागं केलं. रस्त्यावर साचलेलं पाणी, गटारं तुंबलेली आणि मिठी नदीचा गाळ पुन्हा चर्चेत. पण यंदा या सगळ्या गोंधळात एक नाव चमकलं, Bollywood चा स्टार डिनो मोरिया. तो आता मिठी नदीच्या गाळ घोटाळ्यात अडकला आहे. काय आहे हे प्रकरण? नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol मध्ये. पावसाळा येण्याआधीच मुंबईत मान्सून पूर्व पावसानं धुमाकूळ घातला. रस्त्यावर पाणी, लोकांची धावपळ आणि सोशल मीडियावर मीम्सचा पूर. पण या सगळ्या गोंधळात एक गोष्ट पुन्हा पुन्हा डोकं वर काढते, ती म्हणजे मुंबईची तुंबलेली गटारं आणि मिठी नदीचा कधी न संपणारा गाळ. प्रत्येक वर्षी पावसाळा येतो, पाणी साचतं आणि मग प्रश्न उपस्थित होतो, नाले सफाई झाली की नाही, मिठी नदी स्वच्छ झाली की नाही? आणि यंदा तर हा प्रश्न आणखी गंभीर बनला, कारण मिठी नदीच्या गाळ उपसण्याच्या कामात तब्बल 1200 कोटींचा घोटाळा झाल्याचा आरोप आहे. आणि या घोटाळ्यात Bollywood चा हिरो डिनो मोरिया कसा अडकला, ही गोष्ट ऐकून तुम्हालाही धक्का बसेल. मिठी नदी ही मुंबईची जीवनवाहिनी, पण गेल्या अनेक वर्षापासून ही नदी गाळ आणि कचऱ्यामुळे तुंबली आहे. 2005 ते 2021 या काळात मिठी नदीच्या साफसफाईसाठी तब्बल 1100 कोटींची कंत्राट देण्यात आली. 18 कंत्राटदारांनी ही कामं घेतली, पण प्रत्यक्षात काय झालं? गाळ काढला गेला नाही आणि पैशांचा गैरवापर झाला असा आरोप आहे. बृहमुंबई महानगरपालिकेने म्हणजेच BMCने यंत्र आणि उपकरणं भाड्याने घेण्यासाठी दिलेल्या कंत्राटांमध्ये मोठ्या प्रमाणात गडबड झाल्याचं प्राथमिक तपासात समोर आलं आहे. यात काही बनावट करारपत्र, खोट्या स्वाक्षऱ्या आणि अगदी 20 वर्षांपूर्वी मृत्यू झालेल्या व्यक्तीच्या नावावर करार केल्याचंही उघड झालं. आणि या सगळ्या घोटाळ्याचं केंद्रबिंदू आहे डिनो मोरिया. Bollywood अभिनेता डिनो मोरिया आणि त्याचा भाऊ सॅटिनो मोरिया यांचा या प्रकरणाशी संबंध असल्याचा संशय आहे. मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं डिनोला 26 मे रोजी तब्बल 8 तास चौकशीसाठी बोलावलं होतं. सकाळी 11 वाजता तो पोलीस आयुक्तालयात दाखल झाला आणि सायंकाळी 7:30 वाजता बाहेर पडला. पोलिसांना डिनो आणि घोटाळ्याचा मुख्य आरोपी केतन कदम यांच्यात अनेकदा फोनवर संभाषण झाल्याचे पुरावे सापडले आहेत. याशिवाय काही आर्थिक व्यवहारांच्या नोंदीतही डिनोचं नाव आलं आहे. आता पोलीस विविध दृष्टिकोनातून डिनोची चौकशी करत आहेत आणि त्याचा भाऊ सॅटिनोचाही यात सहभाग असल्याचा संशय आहे. हा घोटाळा इतका मोठा आहे, याची चौकशी करण्यासाठी फेब्रुवारी 2025 मध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानुसार मुंबई पोलिसांनी 20 जणांचं विशेष तपास पथक म्हणजे CIT स्थापन केलं. या पथकात सहपोलीस आयुक्त, उपायुक्त आणि पोलीस निरीक्षकांचा समावेश आहे. याशिवाय सक्त वसुली संचालनालय म्हणजेच ईडी देखील या प्रकरणाची चौकशी करत आहे. CITने आतापर्यंत 7 ठिकाणी छापे टाकले आणि 4 जणांना अटक केली आहे. यात BMCचे 3 अधिकारी, 5 कंत्राटदार आणि 3 मध्यस्थांचा समावेश आहे. या घोटाळ्यामुळे BMCला 65 कोटी 56 लाखांचं नुकसान झाल्याचा आरोप आहे. 2005 ते 2021 या काळात मिठी नदीच्या गाळ उपसण्यासाठी 11 कोटींची कंत्राटं देण्यात आली. पण यात काय गडबड झाली? काही कंत्राटदारांनी बनावट करारपत्र सादर केली, ज्यात जागा मालकांनी असे कोणतेही करार केले नसल्याचं सांगितलं. काही करारांवर तर स्वाक्षऱ्याच नव्हत्या, तर काहींवर चुकीच्या तारखा होत्या. याशिवाय गाळ काढण्यासाठी लागणारी यंत्र चढ्या भावाने भाड्याने घेण्याची शिफारस BMCच्या काही अधिकाऱ्यांनी केली. एका यंत्राचं भाडं 8 कोटीपासून 4 कोटीपर्यंत ठरलं आणि नंतर त्याचा दर आणखी वाढवण्यात आला. यामुळे BMCला 17 कोटी 7 लाखांचा अतिरिक्त खर्च झाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मिठी नदीत किती गाळ आहे याचं कोणतंही वैज्ञानिक परीक्षणच झालं नाही. फक्त अंदाजावर निविदा रक्कम वाढवली गेली आणि कंत्राटदारांनी याचा फायदा घेतला. पावसाळा येतो आणि मुंबईकरांचा जीव टांगणीला लागतो. रस्त्यावर पाणी, लोकल बंद आणि ट्रॅफिकचा खोळंबा आणि या सगळ्याला कारण आहे नाले सफाई आणि मिठी नदीची अपुरी स्वच्छता. जर 1200 कोटी रुपये खर्चूनही मिठी नदी स्वच्छ होत नसेल तर हे पैसे गेले कुठे? आणि त्यात डिनो मोरियासारख्या Bollywood स्टारचं नाव का येतंय? हे प्रश्न मुंबईकरांच्या मनात घोळत आहेत. आता CIT आणि ईडीच्या चौकशीतून काय समोर येतं याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. मुंबईचा पाऊस आणि मिठी नदीचा गाळ यांनी मुंबईकरांना पुन्हा एकदा विचारात टाकलं आहे. पण यावेळी हा गाळ फक्त नदीत नाही, तर कंत्राटांमध्ये आणि पैशाच्या व्यवहारातही आहे. डिनो मोरियाच्या चौकशीतून काय निष्पन्न होतं, हा घोटाळा कुठपर्यंत जाणार आणि सर्वात महत्वाचं, मुंबईकरांना येत्या पावसाळ्यात तरी पाण्यातून वाट काढावी लागणार नाही ना? या प्रश्नांची उत्तरं मिळायला अजून वेळ आहे. पण तोपर्यंत मुंबईकरांनी छत्री आणि रेनकोट तयार ठेवावेत, कारण पाऊस आणि गाळ दोन्ही अजून थांबायला तयार नाहीत. तुम्हाला काय वाटतं, डिनो मोरियाचं या प्रकरणात खरंच काही कनेक्शन आहे का, की हा फक्त एक अनपेक्षित ट्विस्ट आहे? कमेंट्स मध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.